सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलेलं आहे. साचलेल्या पाण्यामध्ये इथे सुद्धा वाहनं बंद पडायची मालिका सुरू झाली आहे आणि मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वाहतूक कोंडी सुद्धा झालेली आहे. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय आणि अनेक सखल भागामध्ये मुंबईच्या पाणी साठलेलं आपल्याला पाहायला मिळते. रस्त्यावर पाणी साठलेलं आहे. आता आपण आहोत kurla परिसरामध्ये आणि पाहतोय kurla परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती रस्त्यावरती पाणी साचलेलं आहे. त्यामुळे अनेक वाहनं सुद्धा बंद पडलेली आहे. त्यामुळे अनेक जण तासन तास एकाच ठिकाणी अडकून पडलेलं आपल्याला पाहायला मिळते. वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे. अगदी आपण पाहतोय टॅक्सी असेल किंवा टू व्हीलर असेल, बऱ्याचशा गाड्या ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. जवळपास आपण पाहतोय दोन ते तीन फुटाहून अधिक पाणी जे आहे ते रस्त्यावरती साचलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती हाल होताना पाहायला मिळतात. अगदी पाहतो आपण kurla हा परिसर आहे आणि या परिसरात पाहतो आपण पाणी भरलेलं आहे. जवळपास वाहतूक कोंडी सुद्धा तासाभराहून अधिक वेळ झालेली आहे. आणि या ठिकाणी अगदी आपण पाहतोय का सांताक्रूझ जाणारी वाहतूक असेल किंवा ठाण्याकडे जाणारी वाहतूक जी आहे ती मोठी वाहतूक कोंडी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर मुंबईमध्ये red alert जारी करण्यात आलेला आहे आणि red alert जारी केल्यानंतर मुसळधार पाऊस जो आहे तो कोसळताना पाहायला पडतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती या परिसरामध्ये पाणी जे आहे ते साचलेलं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर आज आठवड्यातला पहिला दिवस आहे, त्यामुळे चाकरमाने जे आहेत ते घराबाहेर ऑफिसला जायला निघालेले आहेत. मात्र मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडल्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले आणि वाहतूक कोंडी सुद्धा झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अनेक मुंबईकर जे आहेत ते या वाहतूक कोंडीचा सामना करताना पाहायला मिळत आहेत. Cameraman Sachin Shinde sir, Raju Surune, A B P Majha, Mumbai.